मित्रांनो बघा, हे मस्त मोठं झाड आहे, चांगलं मजबूत होतं आहे, परंतु त्याला कमजोर करण्याचं काम आता ह्या फांद्या करतील. हे बघा, ह्या जंगली झाडाच्या फांद्या उगवल्यात, त्या ओळखून ओळखलेल्या आहेत आपण मित्रांनो, खालच्या आहेत. हे बघा, इथे तुम्हाला हा पान बघा कसा दिसतोय. हा पान आहे कलमा, म्हणजे कलमी फांद्या, वेंगुर्ला चारचा पान आहे आणि हा जंगली पान आहे. बघा, हे ओळखून आपल्याला आता कटिंग करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, कटिंग करूया आपण.
नमस्कार मित्रांनो, मी किरण धामणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी माझ्या बागेमध्ये आलेलो आहे आणि आज मी आपल्याला सांगणार आहे की काजु आणि आंबे लवकर या येण्यासाठी म्हणजे ज्या प्राथमिक गोष्टी आहेत त्या काय आहेत आणि त्या कशा असतात, काय करावं लागतं की जेणेकरून आपल्या झा काजु किंवा आंब्याच्या झाडाला फळ लवकर येतील. तर मित्रांनो, मी आज माझ्या बागेमध्ये आलेलो आहे. आता हिवाळा चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये गवत जे असतं ते काढायला सुरुवात करतात, म्हणजे बागेची स्वच्छता करायला. खरं तर ते गवत काढायचं असतं नवरात्रीच्या दरम्यान काढायचं असतं, कारण त्यावेळेला जरी ते हिरवं असलं तरी ते काढायचं असतं, कारण जर ते ते तुम्ही लवकर काढलात तर तुम्हाला झाडं तुमची चांगली राहू शकतात. पण इकडे सुकल्यावरती गवत लवकर येतं, लवकर निघतं आणि काढायला सोपं जातं, म्हणून आम्ही हिवाळ्यामध्ये काढतो गवत सुकल्यानंतर. पण ती खरं तर चुकीची गोष्ट आहे असं मला वाटतं, कारण मी त्याचा अंदाज घेतलेला आहे. तेव्हा आपण बघणार आहोत की मित्रांनो की काजु आंबे लवकर येण्यासाठी काय करणार आहोत. मित्रांनो, आज माझ्या बागेमध्ये गवत काढणीला काही महिला आलेल्या आहेत आणि ते आता तिकडे गवत काढणीचं काम चालू आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काजु आणि आंबा, स्पेशली काजु हे कोकणाला लाभलेले एक वरदान आहे. मित्रांनो, काजु हे असे एक झाड आहे की ते फास्ट वाढतं. तुम्हाला माहिती आहे की जे बॉयलर कोंबडी आणि गावठी कोंबडीमध्ये फरक आहे, तशाप्रमाणे की काजु अशी झाड आहे की तो खूप फास्ट वाढतो आणि त्याला जर तुम्ही योग्य पद्धतीने कटिंग छाटणी वगैरे केलीत आणि त्या झाडाला व्यवस्थित बनवलं तर खूप असं तुम्हाला हे मिळतं, उत्पादन मिळतं. कारण तुम्ही जर ब्रँचेस डेव्हलप व्यवस्थित केलात, फांद्या डेव्हलप व्यवस्थित केला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळतं. आणि कलमांग हापूसचं पण तेच आहे की हापूसच्या झाडाला पण काळजी घ्यावी लागते. मुळात सग सगळ्याच झाडांची काळजी घेतली तर चांगल्या प्रकारे आपल्याला फळधारणा होते झाडांना आणि चांगला फायदा मिळू शकतो. मित्रांनो, आपण बेसिकली कोकणामध्ये काय करतो, आमच्याकडे तरी की ज्यांची झाडं आहेत ते लोकं झाड आंबे लागल्याच्या नंतर जातात तिथे बघायला की झाडाला आंबे लागलेत की नाही हे असं बघण्यासाठी तिकडे जातात. परंतु त्याच्या आधी बरेचसे लोकं हे करत नाहीत, त्याची साफसफाई करत नाही आणि योग्य वेळेमध्ये योग्य नियोजन करून योग्य वेळेत जर तुम्ही सा साफसफाई केली तर झाडाला वेळेमध्ये फळधारणा होते. त्याच्यामुळे मित्रांनो, खरं तर जी झाडाची साफ प्राथमिक साफसफाई जी करायला सुरुवात करायची असते ती साफसफाई आहे नवरात्रीमध्ये. नवरात्रीमध्ये जेव्हा गवत ओला असतं तेव्हा झाडपाला जो असतो तेव्हा नवरात्रीमध्ये तो काढायचा असतो आणि त्याच्यानंतरला परत एकदा हिवाळ्यामध्ये हात मारायचा असतो. आणि त्याच्या काय होतं की हिवाळ्यामध्ये हे शेवटचा तुम्ही हात मारायच्या नंतर त्याच्यामध्ये जे काही कीटक असतात, तुडतुडे वगैरे जो असतात त्याचे प्रमाण फार कमी होतं आणि ते प्रमाण कमी झा होण्यासाठी मग तु तुम्हाला एक वाळवीची पावडर वगैरे हे बेस एक प्राथमिक उपचार म्हणून करायला लागतो फार असं कुठल्या बुंद्यामध्ये. आणि जर झाडा झाडांची जास्त जर झाडांची जास्त प्रमाणात जर नुकसान झालेलं असेल की जास्त कीड लागली असेल, त्यांच्या ब्रँचेस काळ्या पडल्या असतील, फांद्या काळ्या पडल्या असतील, तर आम्ही त्या गोष्टी कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार काही गोष्टी आम्ही फवारणी करतो तेवढ्या प्रमाणात. पण अति प्रमाणात आम्ही कुठल्याही रासायनिक जे आहे रासायनिक खत म्हणा किंवा फवारणी जे औषध जास्त ज्याचा जास्त उपयोग आम्ही करत नाही. गरज भासेल तेवढंच करायचा मित्रांनो, आणि आम्ही देखील तेवढंच वेळ करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की झाडाची साफसफाई करणं हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. योग्य वेळी योग्य साफसफाई करणं. जर तुम्ही झाडाला मोहर लागले आणि झाडाला फळ लागले नंतर तुम्ही गेलात तर त्या गोष्टी योग्य नाहीत, ठीक आहे. तर सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडाची साफसफाई करणं हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि जर ते योग्य वेळ केला तर तुम्हाला योग्य फायदा नक्कीच मिळेल मित्रांनो. आता आपण जाऊया बघायला कशा प्रकारे काय आम्ही
हे बघताय मित्रांनो, हे माझी बाग आहे आणि हे तीन वर्षाची झाडं आहेत मित्रांनो. हे सगळं केलेलं आहे बघा हे त्यांच्या, कारण इकडं गुरांचा आम्हाला जास्त उपद्रव होतो आणि गुरांनी जवळपास आतापर्यंत चाळीस ते पन्नास जे नवीन झाडं मारलेले आहेत आणि त्यांच्यापासून वाचवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे बघा. अशा प्रकारे करावं लागतं. झाडांची वाढ जोपर्यंत त्यांच्या तोंड लागणार नाही अशा ठिकाणी होत होईल तोपर्यंत असं करावं लागतं, कारण जिथे त्यांचं तोंड पोचतो गुरांचं ते मग फांद्या ओढतात आणि नुकसान करतात मित्रांनो. हे बघताय झाडं कसे हे आम्ही केलेलं आहे, समोरचं दिसतंय तुम्हाला, हे गुराने ओढून ते सगळं वाट लावलेलं आहे. गुरांचा उपद्रव मोठा आहे, त्यांच्यापासून म्हणजे प्राण्यांपासून सु सुरक्षित ठेवण्यासाठी अशा प्रकारचं आम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतात. ह्याला पुन्हा एकदा मला बांधावं लागणार आहे, कारण मित्रांनो <clears throat> गुरं घुसली होती इथे आणि त्यांनी हे सगळं परत हे कापड हे केलेलं आहे, तोडलेलं आहे बऱ्याच ठिकाणी. हे बघा मित्रांनो, हा काजूचं झाड आहे, हे तीन वर्षाचं झाड आहे. गेल्या वर्षी दुसऱ्या वर्षी पण ह्याने फळं दिली होती. ह्या वर्षी इथं आता मोहरायला सुरुवात झाली आहे. बघताय तुम्ही समोर हा एक मोहर आलेला आहे, दिसतंय मित्रांनो. अशा प्रकारे झाडांची काळजी घेतली तर चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा हो शंभर टक्के होणार. परंतु आपण त्याची काळजी घेत नाहीत. जे लोक काळजी घेतात झाडांची, योग्य नियोजन करतात, त्यांना चांगला फायदा निश्चित होतो. हे बघता मित्रांनो, थोडं यावेळी थोडंसं आमचं जरा उशीर झाल्यामुळे म्हणजे थोडं दुर्लक्ष झालं म्हणावं लागेल. हे बघा, हे इकडे काजू आहेत. हे दुर्लक्ष केल्यामुळे काय होतं ते बघा जरा. हे बघा, हे दुर्लक्ष केल्यामुळे बघा ह्या ज्या फांद्या आहेत आम्ही फवारणी करायला पाहिजे होती थोडं. आणि गवत उशिरा काढल्याने असं होतं, गवत उशिरा काढल्यामुळे गवतामध्ये बरेचसे कीटक राहतात आणि मग ते अशा झाडांच्या नवीन फांद्यांवरती
अटॅक करतात आणि मग अशी व्यवस्था होते. खरं तर आता ह्या ज्या नवीन इथे जर फांद्या ह्या कायम राहिल्या असत्या तर इथं मोहर आला असता त्या जागी, पण तशी इथे अवस्था दिसत नाही. हे बघा, हे असं सुकलेलं आहे पूर्ण. हे दुर्लक्ष केल्यामुळे अशा गोष्टी होतात. आम्ही गेल्या वर्षी प्रॉपर केलं होतं. हे जरा चुकी आमची अशी तरी पण दाखवतो की तुमची जर चूक केलं, तुमचा हलगर्जीपणा झाला तर अशा गोष्टी होऊ शकतात. ठीक आहे मित्रांनो, आता आता आपण काय करणार, हे काटणार आहोत मित्रांनो, छाटणार आहोत. हे पहा मित्रांनो, आता हे इथून छाटावं लागणार. हे बघा, कारण इथून त्याला वेगळे फांदे होतील, नाही तर आणखी फांदे खाली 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 जाईल ते. हे बघा, हे अशा प्रकारचे दुर्लक्ष केल्याने असं होतं. या वर्षी थोडंसं दुर्लक्ष झालं आहे मित्रांनो, तुमची दुर्लक्ष करू नका. हे बघा, हा मित्रांनो हापूसचं झाड आहे. बघा, हा किती मस्त हिरवागार दिसतोय तुम्हाला. हे जेव्हा आम्ही लावलं त्यावेळेला एक अडीच ते तीन फुटाची एक फक्त फा हे झाड होतं, सरळ एक काडी होती, त्याला अजिबात ब्रँचेस नव्हत्या. त्याला आम्ही लावल्याच्या नंतर एक महिन्यानंतरला खाली एक फुटावरती आम्ही कटिंग केलं मी, आणि एक फुटाच्या नंतर मग परत आठ दहा फांद्या आल्या, त्याच्यानंतर आम्ही चार फांद्या ठेवल्या, परत चारच्या आठ, आठच्या सोळा, अशा प्रकारे आम्ही डेव्हलप केलं याला. सुरुवातीच्या वर्षामध्ये डेव्हलप करायचं असतं, नंतर डेव्हलप करायचं नाही. फांद्या बघा कसं मस्त झाड हे दिसतंय तुम्हाला, छान दिसतंय ना एकदम हिरवंगार एकदम. हे बघा, खरं तर आम्ही गुरांच्यामुळं थोडंसं हाईट वाढवण्याचा विचार करतो मी, नाहीतर मी पण एवढी हाईट होऊ दिली नसती मित्रांनो. गुराचा इथे जास्त उपद्रव आहे, तो त्यांच्या तोंडाला थोडी फांदी लागली का खेचतात ते आणि मग ते तोडतात फांद्या, म्हणून थोडंसं हाईट वाढवण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. तरीसुद्धा ते मेंटेन करणार आहे, जास्त अति वाढू देणार नाही मी. हे बघा असं होतं, जर काळजी घेतली तर असं होतं बघा, आणि काळजी नाही घेतलं तर काय बघा परिस्थिती आहे इकडे. हे रानटी झाड आहे, थोडंसं साफ स्वच्छ करायचं राहून गेले, त्याची अवस्था बघा. आणि हे इकडं बघा, म्हणजे जर तुम्ही झाडांची प्रॉपर काळजी घेतलात मित्रांनो तर तुम्हाला कोकणामध्ये हापूस आणि काजू ह्या झाडांसाठी पोषक असं वातावरण आहे मित्रांनो. आणि बघा हे इकडे खाली डुकरांनी पण वाटोळं केले पूर्ण. हे सगळे प्रत्येक वर्षी मोठा व्याप असतो तो कुंपण हे वगैरे. हे गुरांचं हे बघा, हे वरती सगळे उपद्रव, सगळे मस्त माणसं घेऊन आम्ही ह्या गोष्टी केलेल्या होत्या. पण त्या गुरांनी काही झाडं, काही जे कापड आहे त्याला धक्का दिल्यामुळे ते सैल झालेलं आहे मित्रांनो. बाग माझे ते झाड बघा कलमाचं कसं दिसतंय, मस्त हिरवगार. थोडंसं फवारणीला लेट झाल्यामुळे मित्रांनो हे बघा मित्रांनो, ते हे फांदे छाटल्यामुळे इथं बघा एका ठिकाणी किती फांदे आल्यात. बघा असं एक दोन तीन चार पाच सहा. मित्रांनो ह्या सहा फांद्या जर जशाच तशा ठेवल्या तर ठेवायच्या नसतात त्या, त्याला जोर मिळत नाही. मोजक्या फांद्या ठेवायच्या ठेवायच्या असतात. तर आपण त्यातले एक दोन फांद्या आपण कट करणार आहोत. आपल्याला या फांदीला मित्रांनो आपल्याला कट करावं लागणार आहे. बघा हिला, ठीक आहे, हे आपण कट केले. आज कॅमेरा पकडायला कोणी नाही आहे दुसरा, तेव्हा तुम्हाला नीट दाखवता येत नाही मित्रांनो. हे बघा, हे सगळं योग्य वेळी त्या गोष्टी करायच्या असतात मित्रांनो. बघा ही एक फांद आहे एक्स्ट्रा, तिला देखील आपल्याला काढावं लागणार आहे. हे बघा हिला, ठीक आहे, वरती आपण चार ठेवूया, चार ठेवूया आपण, दोन छाटून टाकला आपण. हे पहा मित्रांनो, आता आपण आलो काजीच्या काजू जिकडे लावलेले आहेत त्या इकडे आलो, जागेमध्ये आपण आलो आहोत. हे बघता हे जे झाडं लावले आहेत हे रानटी नाहीत, हे वेंगुर्ला चार आणि सात असं मिक्स लावलेले आहे मित्रांनो. हे बघा हे वेंगुर्ला सातचं झाड आहे, इकडे वेंगुर्ला चारचं झाड आहे. हे बघा असं मिक्स आपण लावलं आहे मित्रांनो. त्याची स्वच्छता केलेलं आहे मित्रांनो. स्वच्छता हा म्हणजे हाच एक मोठा विषय आहे. त्याच्यानंतरला तुम्ही रासायनिक खतं वगैरे मारून जर तुम्ही झाडांचा लवकर फळधारणा करण्यासाठी जर प्रयोग कराल ते त्या गोष्टी आम्ही करत नाही, त्या चुकीच्या गोष्टी आहेत मित्रांनो. आम्ही एक नॅचरलीच ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतो. हे बघा बघता तुम्ही, हे तीन वर्षाचं झाड आहे आणि बघा ह्याला मोहर आलं आहे. गेल्या वर्षी ह्याच झाडाचा मी व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, आणि ज्यांना जे मोहर आलं होतं आपण काटलं होतं, आणि त्याच्यामुळे बघा ह्या फांद्या कशा झाल्यात. मागच्या टायमाला बघाल तर सिंगल झाड होतं आणि त्याला हे झालं आहे. हां, हे बघताय तुम्हाला मोहर आलं आहे, छोट्याशा झाडाला मस्त मोहर आलं आहे. आणि मित्रांनो हे ज्या झाडाला ह्या बुंदामध्ये असं येत असतं, दुसऱ्या फांद्या येत असतात इकडून. बघा या इकडून इकडून अशा वेगळ्या फांद्या येतात आणि त्या ओळखायच्या असतात. जर रानटी झाडाच्या फांद्या असतात काढायच्या असतात. तुम्हाला दाखवतो एक पुढे झाड ज्याला रानटी झाडाची फांदी आलेली आहे. बघा मित्रांनो, हे बघा हे जे झाड आहे, ही जी उंच फांदी दिसते तुम्हाला, ही रानटी झाडाची आहे. आणि रानटी झाडाची फांदी ही फास्ट वाढते कलमाच्या फांदीपेक्षा. हे बघा हे जी फांदी आहे ही हे जे फांदी दिसते ही रानटी झाडाची आहे. आणि त्याच्यामुळे हे बघा हे कलमी झाड आहे, ज्याला मोहर आहे, हे कलमी झाड आहे. आणि त्याचे मग त्याला जोर कमी होतो, त्याच्यामुळे ह्या छाटायच्या असतात मित्रांनो आपल्याला. बघा हे आपल्याला छाटावं लागेल या ठिकाणावरून, बुंदातून इथून.
हे बघा, इथून आपण छाटूया मित्रांनो. हे ओळखा होतं बघा, ह्याची पानं बघा कशी आहेत, लांब पानं आहेत. आणि हे बघा ह्याची पानं कशी आहेत बघा. हे जे हे कलमी झाड आहे, वेंगुर्ला चारचं आहे. आणि हे बघा हे रानटी झाड आहे, हे ओळखायचं आणि हे कटिंग करून टाकायचं मित्रांनो. हे हे बघा, जेणेकरून कलमाचा जो रोप असतो त्याला चांगला. हे बघा हे कलमी आहे. आपण ह्या मोठ्या मोठ्या फांद्या बघा, ह्यांना किती मागावून येऊन किती वाढलेल्या होत्या बघा, मोठ्या मोठ्या, त्यांना आपण कट केलेलं आहे. तर तुम्हाला चांगली बाग मित्रांनो जर डेव्हलप करायची असेल तर अशा प्रकारे लक्ष देणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. हे बघा हे आता आपण काय करतोय, हे बघा हे इथून ज्या फांद्या येतात हे जंगली आहे. हे बघा हे दिसते तुम्हाला, या आता आपण टाकणार आहोत कटिंग करून. हे काढायला पाहिजे मित्रांनो, याच्यामुळे प्रॉब्लेम होतं, हे झाड वाढत नाही. ठीक आहे, हे बघा हे जंगली झाड, तर हे राहिलं, ह्याला चांगल्या प्रकारे जोर येईल. ठीक आहे मित्रांनो, बघा हे मस्त मोठं झाड आहे, चांगलं मजबूत होतं आहे, परंतु त्याला कमजोर करण्याचं काम आता ह्या फांद्या करतील. हे बघा ह्या जंगली झाडाच्या फांद्या उगवल्यात, त्या ओळखून ओळखलेल्या आहेत आपण मित्रांनो, खालच्या आहेत. हे बघा इथे तुम्हाला हा पान बघा कसा दिसतोय, हा पान आहे कलमा म्हणजे कलमी पान आहे, वेंगुर्ला चारचा पान आहे आणि हा जंगली पान आहे. बघा हे ओळखून आपल्याला आता कटिंग करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, कटिंग करूया आपण. कटिंग केलं आपण मित्रांनो इथे. हे बघा हे लांब आहे, हे आपण कटिंग केलं आहे. हे आहे ते कलमीच आहे मित्रांनो, आणि हे पण तेच आहे. ह्या फांद्या आल्या त्या ज्या आहेत, फक्त ह्या दोन फांद्या इकडे आणि इकडे हे जे आले होते, हे बघा हा इथे दिसते तुम्हाला हे कलम आहे. ह्याच्या खाली जे जंगली झाडाचे फांदे होते आणि त्यालाच ह्या फांद्या आल्या होत्या, आपण त्या कटिंग केलेल्या आहेत. अशा प्रकारे मित्रांनो आपण देखील आपल्या बागाची काळजी घेत जा, वेळच्या वेळी झाडं चांगल्या प्रकारे डेव्हलप होतील.
येता वरती वरती.
कशाला?
जा खालती खालती जा खालती खालती पाणी खालती खालती.
इथं वर बघ साईडला. वरती इथं बघ ना अशी.
हा.
कोण गं? भीती जाते का नाही? तर दुसरं आलं तर पटकन.
काजू आहे.
नाही बाई, तो पाठमारे वाकडा तर काय दिसतंय? काजूवर चराय तिच्या कुठला तर घरी उद्या टाकणार आहे. दुसरा नाही.
दुसरा दुसरा काल पार्टीवाल्याला आणली ते आज ठेवली.
आज गेला संध्याकाळी.
टाटा.